नमस्कार मित्रांनो, मी सुशांत काटे, SK Marathi अड्डा चॅनलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, देशातील गरीब शेतकऱ्यांना एक आर्थिक पाठबळ मिळावं याच्या उद्देशानं केंद्र सरकारनं प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना सुरू केली. या योजनेच्या माध्यमातून आतापर्यंत देशातील शेतकऱ्यांना 15 हप्त्याचे वाटप करण्यात आले आहे. प्रत्येक 4 महिन्याला 2000 रुपयांचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होतो. असे वर्षभरात या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना 6000 रुपये दिले जातात. तर 16वा हप्ता शेतकऱ्यांना कधी मिळणार, तर याबाबत चर्चा सुरू आहे. तर पाहूयात याबाबतची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये. तर किसान सन्मान निधी संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. देशातील 87.38 लाख शेतकऱ्यांसाठी हा 16वा हप्ता मिळावा याचे नियोजन तयार आहे. कृषी आयुक्तालय पुणे उपायुक्त असे म्हणतात की KYCच्या तिन्ही बाबींची पूर्तता केलेल्या 87.38 लाख शेतकरी कुटुंबांना यावेळी PM Kisan सन्मान निधीचा 16वा हप्ता मिळणार आहे आणि त्यासाठीचं नियोजन तयार करण्यात आले आहे आणि ही यादी केंद्र सरकारला पाठवण्यात आली आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही KYC केलेली नसेल तर तुम्हाला हा 16वा हप्ता मिळू शकणार नाही. जवळजवळ 3 लाखाच्या वरती शेतकऱ्यांनी KYC केलेली नाही. राज्यातील 3,24,000वर शेतकऱ्यांची KYC अद्याप पूर्ण व्हायची आहे. कृषी विभाग, गन्ना विभागाने या संबंधीचे आवाहन शेतकऱ्यांना केलेले आहे, परंतु KYC न झाल्याने हे शेतकरी ह्या योजनेला मुकणार आहेत. तर ही होती KYC संदर्भात अपडेट. तर हा 16वा हप्ता कधी जमा होणार आहे याची वृत्तपत्रामध्ये एक अपडेट आली आहे. त्या अपडेटनुसार राज्यातील 87.38 लाख शेतकऱ्यांना पंतप्रधान किसान सन्मान योजनेचा निधी येत्या फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्याच आठवड्यात वितरित करण्यासाठीचे नियोजन करण्यात आले असून राज्याने रिक्वेस्ट फॉर फंड ट्रान्सफर निधीसाठी यादी केंद्र सरकारकडे सादर केलेली आहे. तर अल्प व अत्यल्प जमीन असणाऱ्या शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी केंद्र शासनाने सुरू केलेली ही प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना सन 2018 पासून राबवण्यास सुरुवात झाली. 2 हेक्टरपर्यंत शेती असणाऱ्या कुटुंबाला प्रति हप्ता रुपये 2000 म्हणजेच वर्षाला 6000 अर्थसहाय्य दिलं जातं. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी बँकेत आधार कार्ड जोडणी करणे गरजेचे असते, परंतु 3 लाखावर शेतकऱ्यांची KYC अद्याप झालेली नाही. दरम्यान राज्यात 31 जानेवारी 2024 पर्यंत 86.99 लाख लाभार्थ्यांची यादी तयार करण्यात आली असून केंद्र शासनाकडे पाठवण्यात आलेली आहे. किसान सन्मान निधी संदर्भात एक महत्त्वाची अपडेट आहे. ह्या बातमीनुसार किसान सन्मान निधीचा हप्ता हा फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्याच आठवड्यामध्ये जमा व्हायला हवा, पण केंद्र सरकारकडून फेब्रुवारी 2024 ते मार्च 2024च्या दरम्यान प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा 16वा हप्ता जारी करण्याची खूप जास्त शक्यता आहे. केंद्र सरकारकडून अधिकृत घोषणा केल्यानंतर लवकरात लवकर आपल्यापर्यंत ते अपडेट पोहोचवण्याचा प्रयत्न करू. त्याच्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच अशाच नवनवीन माहितीची अपडेट तुम्हाला मिळत राहील. खूप खूप धन्यवाद.